शहाजी राजांची मुत्सद्देगिरी आणि धर्मनिष्ठा भाग पाच. शहाजी राजे हे तलवार आणि तोफे इतकेच डावपेच, राजकारण आणि धर्मनिष्ठा यामध्येही पारंगत होते. त्यांचे संपूर्ण आयुष्य हे केवळ लढाया लढण्यात नाही गेले, तर विविध सत्तांमध्ये मुत्सद्देगिरीने मार्ग काढण्यात गेले. त्यांनी जे निर्णय घेतले ते नेहमी दीर्घकालीन परिणाम लक्षात घेऊनच होते. तीन साम्राज्यातील वाटचाल. शहाजीराजे हे असे एकमेव मराठा सरदार होते ज्यांनी त्यांच्या आयुष्यात निजामशाही, आदिलशाही आणि मुघल साम्राज्य या तीनही प्रमुख सत्तांमध्ये आपल्या कार्यक्षमतेचा ठसा उमटवला. एक. निजामशाहीत त्यांनी युवक वयात सेवा दिली. दोन. आदिलशाहीत स्वतंत्र सत्ता निर्माण केली. तीन. मुघलांशी त्यांनी नेहमी चातुर्याने संबंध ठेवले, परंतु कधीही त्यांच्याशी पूर्णपणे हातमिळवणी केली नाही. तीनही सत्तांमध्ये वावरणं म्हणजे धोक्याचं काम, पण शहाजीराजांनी ते अशा प्रकारे केलं की त्यांची निष्ठा कधीही शंका घेण्याजोगी वाटली नाही. शहाजीराजांची राजकारणातील समज. शहाजीराजांनी नेहमी स्वराज्य ही संकल्पना केंद्रस्थानी ठेवून राजकारण केलं. त्यांना माहीत होतं की एकट्याने साम्राज्य उभं राहणार नाही, म्हणून त्यांनी मराठा सरदारांची एकजूट साधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या धोरणांमध्ये मुख्यतः हे घटक दिसून येतात. समान धर्मियांशी एकतेचा प्रयत्न, शत्रूचा उपयोग करत स्वतःची सत्ता वाढवणे, परकीय सत्ता अंतर्गत कमजोर करत सशक्त होणे, राजकीय निष्ठेऐवजी राजनैतिक व्यावहारिकता. हे सगळं करत असताना त्यांनी कधीही हिंदू धर्म, मराठा अस्मिता आणि शौर्याची मर्यादा ओलांडली नाही. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धर्मनिष्ठा आणि सहिष्णुता. शहाजीराजे यांचं धर्मनिष्ठावान व्यक्तिमत्व हे त्यांच्या प्रत्येक कृतीत जाणवतं. त्यांनी कधीच इतर धर्माबाबत कट्टर दृष्टिकोन स्वीकारला नाही. त्यांनी मंदिराचं रक्षण, धर्मगुरूंचा सन्मान आणि सांस्कृतिक संरक्षण हे आपलं कर्तव्य मानलं. परंतु त्याचबरोबर त्यांनी मुस्लिम अधिकारी, कन्नड ब्राह्मण, तेलुगू विद्वान अशा विविध समाजघटकांना आपल्यासोबत घेतलं. त्यामुळे त्यांचं राज्य धर्मनिरपेक्ष आणि लोकाभिमुख होतं. त्यांचं धर्म हे प्रेरणा होतं, आधार नाही. धर्माच्या नावाखाली अन्याय न करता त्यांनी न्यायाधारित धोरण राबवलं. मुघलांशी मुत्सद्देगिरी. मुघल सम्राट शहाजहान आणि औरंगजेब यांनी शहाजी राजांना आपल्याकडे खेचण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, कारण त्यांना माहीत होतं की शहाजीराजे हे मराठ्यांमध्ये एकमेव बुद्धिमान आणि प्रभावशाली सेनानी आहेत. एकदा तर शहाजीराजांना मुघलांनी बंदिवान केलं आणि ते फसव्या करारांमधून सुटले, पण त्यांनी कधीच आपली निष्ठा विकली नाही. त्यांनी मुघलांना गुंतवत ठेवलं आणि दुसरीकडे आपली सत्ता मजबूत ठेवली केली मजबूत केली. ही मुत्सद्देगिरी पुढे शिवरायांनी अधिक ताकदीने वापरली, कारण त्यांना ती शिकवण शहाजीराजांकडूनच मिळाली होती. न्याय, दया आणि शौर्याचा संगम.
शहाजीराजे केवळ योद्धा नव्हते, ते न्यायप्रिय राजा होते. त्यांनी अनेक वेळा बंदिवान शत्रूंना क्षमा केली, जे शौर्यातून अधिक संवेदनशील नेतृत्व दर्शवत होतं. ते म्हणायचे, शत्रू हरला की माणूस उरतो आणि माणसाचं संरक्षण हे माझं कर्तव्य आहे. त्यांचं प्रशासन, न्यायव्यवस्था, महसूल पद्धती आणि समाजातील सर्व घटकांसाठी समभाव हे त्यांचं नेतृत्व वास्तवात उतरवत होतं. शिवरायांच्या मुत्सद्देगिरीचा पाया. शिवाजी महाराज जेव्हा स्वराज्य उभारायला सुरुवात करतात, तेव्हा आपण पाहतो की ते प्रत्येक गोष्टीत चातुर्य वापरतात, धोरणात स्पष्टता ठेवतात आणि भावनांच्या आधारे नाही तर स्वराज्याच्या तत्वांवर चालतात. या सर्व गोष्टी शहाजीराजांच्या व्यक्तिमत्वाचे प्रतिबिंब आहेत. त्यांनी आपल्या कृतीतून आणि अपरोक्ष शिक्षणातून शिवरायांच्या नेतृत्वाचा पाया घातला. या भागात आपण पाहिलं की कशाप्रकारे शहाजीराजांनी मुत्सद्देगिरी आणि धर्मनिष्ठेच्या जोरावर तीन सत्तांमध्ये स्वतःचं स्वतंत्र स्थान निर्माण केलं. पुढील भागात पाहू त्यांचे सांस्कृतिक योगदान आणि कलाविष्कार. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच ऐतिहासिक आणि प्रेरणादायी गोष्टींकरता सबस्क्राईब करा.